जय माता हो आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस शनिवारच्या दिवशी एक आगळी वेगळी घटना घडलेली गट आम्ही सर्व पालेगाव आणि ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांसमोर शेख। सादर करत आहोत हिंदू बांधवांना आणि शेतकरी बांधवांना आज काय झालं त्याचं चित्र आपण सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर लक्षात घ्या आणि याच्यानंतर कोणताही व्यवहार करताना सावध राहा आपल्या समोर हे दोन शेतकरी बांधव दिसत आहेत हे शेतकरी कान मंडळे वंडेर खाकुडी जवळचे कान मंडळे गाव आहे त्या गावाचे शेतकरी बांधव आहेत हे शेतकरी बांधव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी गोवंश खरेदी करण्यासाठी गेले होते आणि त्यांचे मित्र असलेले हे शेतकरी बांधव हा सफेद रंगाचा गोरा कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी विक्री करण्यासाठी गेले होते परुबांधवांवर हिंदू बांधवांना फसवणूक कशी केली जाते शेतकऱ्याचं हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घ्या यांनी दोन गोवंश काळ्या रंगाचे खरेदी केल्यानंतर या भाऊंकडून हा पांढऱ्या रंगाचा गोवंश तिथे मालेगावातल्या एका हुशार नाझीम नावाच्या कसा याने विकत घेतला आणि विकत घेतल्यानंतर त्यांना आम्ही देऊन असं सांगितलं की तुम्ही तुमच्या गावाला परस्पर न जाता आम्ही खरेदी केलेला हा पांढऱ्या रंगाचा गोवंश सवनगाव फाट्याजवळ सोडून द्या आणि मग तुम्ही तिथून पुढे तुमच्या गावाला निघून जा बिचारे आपले शेतकरी साधेमुळे सरळ स्वभावाचे त्याच्या पाठीमागे त्याचा काय हेतू आहे त्यांच्या लक्षात नाही आला पण नाझीमने हा सफेद रंगाचा गोवंश बकरीच्या दिवशी कुर्बानीसाठी कत्तलीसाठी खरेदी केला होता हे त्यांना लक्षात आल्यामुळे त्यांनी त्याला सोडून देण्यासाठी प्रयत्न केला आणि ते ज्या वेळेला चाळीसगावकडून शिंदुर्डी फाट्याजवळ येत होते त्यावेळेला गोरक्षकांनी गाडी थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर ज्यावेळेला त्यांची आली तर त्यांना रस्ता दाखवणारा नाजीम त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि पळून गेला या नाजीमचा मोबाईल नंबर या वाहन चालक भाऊंकडे ड्रायव्हर भाऊंकडे आत्ता पण आहे त्या वाहन चालकांच्याकडे त्या नाझीमचा नंबर असल्यानंतर आम्ही त्या नाझीमला संपर्क करण्याचा प्रयत्न केला मालेगाव तालुका पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण तो हुशार नाझीम आत्ता फोन उचलत नाही शेतकरी बांधवांनो एक गोष्ट लक्षात घ्या जर आपण साध्या गोळ्याप्रमाणे किंवा आपल्या मनामध्ये कोणताही वाईट हेतू नसताना जर कप्तलीसाठी एखाद्या व्यक्तीला काय किंवा गोमूश विकत असू तर आपण सुद्धा कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार आहेत आता आम्ही या ठिकाणी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पोलिसांना विनंती केलेली आहे या संदर्भात गुन्हा दाखल करावा जर या संदर्भात गुन्हा दाखल झाला तर हे जे भाऊ आहेत यांनी हा गोवंश नाझीमला कत्तलीसाठी विकला होता तर हे पण आरोपी होतील होती ही गाडी पण जमा होईल हे बाकीचे गोवंश पण जमा होण्याची शक्यता आहे तर अशा प्रकारे आपली फसवणूक होऊ नये याच्यासाठी आपण कोणताही पद्धतीने दिले आणि पत्नीस पर्यंत सुद्धा कोणताही व्यक्तीशी व्यवहार करताना त्याचा हेतू काय आहे त्याचा हेतूची शुद्धता तपासण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशा प्रकारे जे आपल्याला आमिष दिलं जातं दोन पाच हजाराचं दहा हजाराचं ते आमिषाला बळी न पडता आपण व्यवहार करावे आणि आपल्याजवळ असलेले गाय गोवंश हिंदू बांधवांना आणि शेतकरी बांधवांनाच विकावे जर अशा प्रकारच्या चुकीमध्ये आपण भविष्यात सापडला तर आपण पण कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार असाल याची आठवण करून घ्यावी धन्यवाद जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र